हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये जबरदस्त प्रोमो आपल्याला दिसायला भेटतोय. तर मल्हार खूपच चिंतेत दिसतोय. चिकूचा बऱ्याच दिवसापासून काही कॉल नाही, मेसेज नाही. मल्हार आता चिंतेत पडतो. चिकू अचानक कशी गायब झाली व त्याला चिकू कुठे राहते हेही माहीत नसते, कारण चिकूने तिच्याबद्दल फक्त राणी व इंद्राला मल्हारशी भेटलेले असतात. मल्हारला फक्त राणी व इंद्रा हे दोघेच माहिती असतात. महाडिक कुटुंबामधील मल्हारला कोणीच माहीत नसतं. पण आता मल्हार शांत बसत नाही. चिकूला फोन करतो, मेसेजही टाकतो. पण ज्या दिवशी चिकूचा ॲक्सिडेंट झालेला असतो त्याच दिवशी तिचा फोन गायब झालेला असतो. म्हणजेच चिकूच्या हातातून खाली पडलेला असतो रस्त्यावरती. मल्हार चिकूला फोन करतो, फोन बंद येतो. आता राणीही बाहेर आलेली असते. तेवढ्यात मल्हार राणीला पाहतो, पण राणीही मल्हारला पाहते, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करते. कारण मल्हारने जर चिकूबद्दल विचारलं तर आता मल्हारला काय सांगू, ही धक्कादायक बातमी मल्हारला मी कशी सांगू. पण राणी काळजावरती दगड ठेवून मल्हारला ही गोष्ट चिकूबद्दल सांगते की आता चिकू या जगात नाही राहिली आहे. राणीचं हे चिकूबद्दल सांगणं मल्हार आता खूपच थरथर कापायला लागला होता. पण राणी त्याला ठामपणे विचारते. मल्हार बोलतो की त्या दिवशी त्याचमुळे आमचं फोनवरती नीट बोलणं झालं नाही. राणी विचारते, काय तुमचा फोन झाला होता त्या दिवशी? राणी बोलते की ठामपणे आता उभा राहून मला सांग की चिकू फोनवरती काय बोलत होती. तर मल्हार आता हळू आवाजात राणीला सांगू लागतो की चिकू उर्मिला वहिनी व विक्रांत दादा असं बोलत होती, पण फोनवरती नीट आवाज येत नव्हता, फक्त वाऱ्याचा आवाज ऐकू येत होता मला. राणी बोलते की मल्हार, तू हे नीट ऐकलं ना फोनवरती? मल्हार हो म्हणतो व ती कुणाच्या तरी जीवाला धोका आहे असंही म्हणत होती. मला नीट ऐकूच आलं नाही, पण ती असं नक्की म्हणत होती. आता राणी म्हणते की तू बर बरोबर बोलतोय मल्हार, मलाही विक्रांत व उर्मिलावरती शक व्हायला लागला आहे. चिकूचं जाणं हे त्यांचं हे चिकूच्या जाण्याला ते दोघेच कारणीभूत आहे असं मला वाटत आहे.
चिकूच्या जाण्याचे मला खूपच पुरावे भेटलेले आहेत, पण हे इंद्रजित सरांना सांगू की नाही, ते माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाहीत असं राणीला वाटत असतं. आता ती निर्णय घेते व बोलते की या केसची छडा मीच लावणार, मी एकटीच या केस निर्णय घेणार असं राणी मनात ठाम करते व आता पोलिसांना सांगते. मला जे जे पुरावे भेटलेले असतात ते राणी पोलिसांना सांगू लागते. आता विक्रांत व उर्मिला यांच्याकडे ती पोलिसांना घेऊन जाते व विचारते, बोलते की मला चिकूबद्दल सगळे पुरावे भेटलेले आहेत, आता तुम्हीच तुमच्या तोंडातून सांगा खरं काय आहे. विक्रांत व उर्मिला आता त्यांच्या तोंडातून सांगू लागतात. खूपच घाबरलेले असतात, त्यामुळे त्यांच्या तोंडातून शब्दही निघत.